12 तास उलटून गेले तरी शेळीचा झार पडला नाही. काय करावं, काय नाही करावं? बरं, मी खोटं बोलतोय असं बी नाही, मी व्हिडिओ पुढे टाकतो, ऐका.
ही शेळी सकाळी 10:30 ते 11 वाजायला वेलेली आहे. ही दुसऱ्यांदा वेलेली आहे. हा व्हिडिओ मी भैस सरांकडे पाठवत आहे. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहे, अजूनसुद्धा हिचा जार पडलेला नाही. ठीक आहे, धन्यवाद.
तर अशा वेळेला जनावर कोणतंही असू द्या, त्याचा जर झार पडेना किंवा पडलाच नाही, पिल्लू आता इथं सांगितलं की पिल्लू उलटा आलं होतं, त्यांनी माझ्याबरोबर चर्चा केली, पिल्लू सर उलटा आलं होतं आणि सकाळी वेली तरी तिचा झार पडलेला नाही आहे आणि शेळी थोडीशी फुगलेली दिसती. तर अशा वेळेला काय करायचं असतं, झार पडेना म्हटलं की शेळीला उताणी करायची. उताणी करायची म्हणजे पाठीवरती झोपवायची आणि चारी पाय, मागचे 2 पाय आणि पुढचे 2 पाय असे वर करायचे. पाठ मात्र खाली जमिनीला टेकलेलीच असावी. नीट लक्ष द्या, मी सांगतो ह्या क्रियेवरती नीट लक्ष द्या. आणि ते 4 पाय एकदा या बाजूला फिरवायचे आणि एकदा या बाजूला फिरवायचे, असं 3-4 वेळेला करायचं. आणि 3-4 वेळेला केल्यानंतर तुम्ही ताबडतोब काय करायचं, एवढा एवढा आल्याचा तुकडा घ्यायचा, अद्रक, ते किसायचं, किसून त्याचा रस काढायचा. किती ml रस काढायचा? जर शेळी मोठी असेल तर 30 ml रस, लक्षात ठेवा या गोष्टी. 30 ml रस काढायचा आणि तो 30 ml रस ताबडतोब त्या शेळीला पाजायचा. एका अर्ध्या पाऊण तासाच्या आत तो अडकलेला झार जो आहे तो निघून जाईल, शेळीची वेन वाढली जाईल. आणि वेन वाढल्यामुळं झार जर आत राहिला तर लक्षात ठेवा, पायोमेट्रा पुढच्या वेळेला निश्चित शेळी पुढच्या वेळेला गाभण राहू शकत नाहीये. तुम्हाला वाटणार ती माझ्यावर येते म्हणून, तिच्या योनीतून सदैव पांढरी घाण बाहेर पडत राहणार आणि दुर्गंधीयुक्त घाण बाहेर पडत राहणार. त्याच्यामुळं जनावर वेल्या वेल्या 4 ते 5 तासाच्या आत झार बाहेर पडण्यासाठी काय करायचं हा जालिम उपाय सांगितला. नसेल तर तुमच्याकडं खपली गव्हातला एक प्रकार आहे खपली गहू. खपली गहू जर तिला एवढं एवढं मुठभर ठेवलं तरी बी तिची एन वाढते आणि झार आपोआप पडतो. तरी नाही पडला तर लक्षात ठेवा, मेडिकलमध्ये जाऊन झार पडण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदिक औषधं मिळतात, येतं तुमच्या लक्षात. किंवा एक्झापार म्हणून जे आहे ते एक्झापार आणा आणि एक्झापार तिला पाजायचं. परंतु हे घरगुती उपाय करा, अर्ध्या पाऊण तासात, जास्तीत जास्त लय झालं तर 1 तास. प्लासेंटा जो आहे आतमध्ये, तो प्लासेंटा युटेरसला चिकटून बसलेला असतो आणि तो चिकटलेला कधी चिकटतो तर लगे 1 महिना शेळीला व्हायच्या आत तो चिकटून बसलेला असतो. परंतु ती अटॅचमेंट जर त्याची अतिशय घट्ट असेल तर झार शेळीचा लवकर पडत नाही. आणि ऑक्सिटॉसिन हा हार्मोन त्या वेळेला सिक्रेट होणं आवश्यक असतं की जेणेकरून युटेरसचे सगळ्या शिरा सैल होतील आणि तो प्लासेंटा हा तिथून डिटॅच होईल. परंतु काही कंडिशनमध्ये डिटॅच होत नाही आणि म्हणून मी तशा पद्धतीनं लूज होऊन तो झार बाहेर पडण्यासाठी, वार बाहेर पडण्यासाठी हे ट्रीटमेंट तुम्ही करा, निश्चित तुम्हाला रिझल्ट मिळेल. ओके, नमस्कार.